जिल्हा परिषद समाज कल्याण विभागात प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या संमतीनंच वादग्रस्त मनोज म्हेत्रे यांची नियुक्ती करण्यात आल्याचा आरोप एका माजी सरपंचानं केला आहे.
अक्कलकोट पंचायत समितीमध्ये मनोजकुमार म्हेत्रे हे कृषी अधिकारी म्हणून कार्यरत असताना त्यांनी बेकायदेशीर आणि नियमबाह्य कामं केली. त्यामुळे त्यांची बदली करावी, अन्यथा जिल्हा परिषदेसमोर आंदोलन करू असा इशारा हालहळ्ळीचे माजी सरपंच विश्वनाथ इटेनवरू यांनी दिलाय. पंचायत समितीमध्ये विशेष घटक योजनेअंतर्गत विहिरीचं खोदकाम न करता कामाची बिलं काढण्यात आली. याची विभागीय चौकशी होऊन आरोप सिद्ध झाल्यानं मनोजकुमार म्हेत्रे यांनी पाच लाख एकोणचाळीस हजार शहाण्णव रुपये इतकी रक्कम गटविकास अधिकाऱ्यांकडे भरली. तसंच अठ्ठावीस लाख रुपये आणि त्याचे सात टक्के व्याजासकट रक्कम भरण्याची नोटीस कार्यालयाकडून बजावण्यात आली होती. म्हेत्रे यांनी राजकीय दबाव वापरून रक्कम भरण्याचे आदेश थांबवले होते. तत्कालीन सीईओ राजेंद्र भारूड यांनी त्यांना निलंबित करून कुर्डुवाडी हेडक्वार्टर इथं कार्यरत केलं होतं. परंतु सध्याचे जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी त्यांना समाज कल्याण विभागातील दलित वस्ती सुधारणा योजनेचा टेबल दिला आहे. हे अयोग्य आहे. त्यांच्याकडचा चार्ज काढून घेऊन त्यांची अन्य ठिकाणी बदली करावी, अन्यथा जिल्हा परिषदेसमोर तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू असा इशारा हाल हळ्ळीचे माजी सरपंच विश्वनाथ इटेनवरू यांनी दिला.
समाज कार्य करत करत असताना आपल्या अक्कलकोट तालुक्यामध्ये मागं दोन हजार पंधरा सोळामध्ये आपल्या अक्कलकोट तालुक्यात विशेष घटक योजनेचे संपूर्ण बोगस केलेले होते. विहिरीचं क प्रकरण आणि मोटर, इलेक्ट्रिक पंप, पाईप हे सगळे मनोज कुमार देवेंद्र म्हेत्रे यांनी कृषी अधिकारी म्हणून तिथं काम करत असताना हे संपूर्ण घोटाळा केले. त्याच्यावर तक्रार केल्यानंतर आरोप सिद्ध झाले. आरोप सिद्ध झाल्यानंतर त्याला सस्पेंड पण केले. चौकशी झाले. चौकशी झाल्यानंतर त्याच्यावर आरोप झाल्यानंतर चौकशीमध्ये अगोदर पाच लाख शेहेचाळीस हजार रुपये पैसे चलनाने अक्कलकोट बँकेत भरलेला आहे गट विकास अधिकारीच्या बॅ- खात्यामध्ये. परत त्याच्यावर अठ्ठावीस लाख अधिक सात टक्के व्याजाने त्याच्याकडं पैसे वसूल करा म्हणून आदेश काढलेला होता इथले शिवने. आदेश काढून सुद्धा त्यांनी काय पैसे भरलेले नाही. ते कुठं मंत्रीकडे कुठं तर जाऊन ते थांबवलेलं आहे. तसले चोर करणारे माणसाला ते हेडक्वार्टर अक्कल कुर्डवाडी हेडक्वार्टरवरनं परत हे चालू शिवने त्यांना काय केलं, मॅनेज केलं दोघांनी करून इथं समाज कल्याण विभाग महिला आपल्या मागासवर्गीय दलित वस्ती सुधारणा योजनेचे टेबलला त्याला दिलेलं आहे. इथं सुद्धा त्यांनी चोरी करायचं काम सुरूच केलेलं आहे. एका दलित वस्तीच्या रस्त्यासाठी ती पन्नास पन्नास लाख लाख रुपये मागा लागले ऑर्डर देण्यासाठी आणि गटरासाठी, कुठले आपल्या मागासवर्गीच्या शेड बांधकामसाठी, सगळ्यासाठी इथं दलित वस्तीचे संपूर्ण परत त्यांनी भ्रष्टाचार करायचा सुरुवात केलेला आहे. असल्या अधिकारी लोकांना इथले शिवने त्यांना पाठीशी घालून त्याला टेबल दिलेला आहे.